नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. बघा, eKYC process सुरू आहे आणि बऱ्याच लाडक्या बहिणींची eKYC successfully जी आहे कंप्लीट झालेली आहे, तर काही लाडक्या बहिणींना मात्र अजूनही प्रॉब्लेम येत आहे. पण इथे एक महत्त्वाची मी अपडेट घेऊन आलो आहे. आता ज्यांची सक्सेसफुली झालेली आहे त्या लाडक्या बहिणींना असं वाटत आहे की आता आमचं जे आहे eKYC पूर्ण झालेली आहे, मग आम्हाला आता दर महिन्याला ₹1500 जे आहेत ते आता चालू होणार, आम्हाला आता कुठलंही टेन्शन राहिलेलं नाही आहे, आता धडाधड दर महिन्याला आपल्याला ₹1500 मिळणार. पण थांबा, 1500 रुपयांचा हप्ता जो आहे तो तुमचा बंद होऊ शकतो. तुमची eKYC पूर्ण झालेली असेल, सक्सेस झालेली असेल, तरी पण काही लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या अपात्र होणार आहेत. त्यांचं जे आहेत ₹1500 कम्प्लिटली बंद होणार आहेत. ठीक आहे, मग अशा कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांची eKYC successful झाली असून देखील त्यांना अपात्र ठरवण्यात येणार आहे आणि त्यांचे जे ₹1500 आहेत ते पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण सर्व काही डिटेल जाणून घेणार आहोत. व्हिडिओ एक मिनिटसुद्धा स्किप करू नका, कारण की ही जी इन्फॉर्मेशन आहे ही फार महत्त्वाची आहे. आता बघा, बऱ्याच लाडक्या बहिणी फार आरामशीर बसल्या आहेत की आता टेन्शन नाही राहिलं, पण तसं नाहीये, अजूनही अपात्रतेची टांगती तलवार आहे. चला बघूया कसं. तर बघा, eKYC process जी आहे ती सरकारने फारच सोपी ठेवली होती. फक्त 5 मिनिटाचं काम तुमच्यासाठी ठेवलं. ठीक आहे, 5 मिनिटात eKYC. पण मात्र सरकारने यामध्ये मोठा डाव साधलेला आहे. eKYC process सोपी ठेवली, पण इथे मात्र एक मोठा डाव सरकारने खेळला आहे. बघा, eKYC करत असताना सरकारने फक्त तुमच्याकडून 2 गोष्टी घेतल्या. पहिलं स्वतःचा आधार क्रमांक आणि दुसरं वडील किंवा पतीचा आधार क्रमांक. मग या 2 स्टेपमध्ये जे आहे सरकारकडे असा डेटा जाणार आहे की या डेटामुळे जे आहे ज्या लाडक्या बहिणींनी खोटी माहिती दिली त्यासुद्धा पकडल्या जाणार आहेत आणि त्यांना अपात्र करून सरकार त्यांचा हप्ता बंद करणार आहे. हे कसं? आता बघा, बऱ्याच लाडक्या बहिणींना असं वाटतं जरी आम्ही eKYC करताना खोटी माहिती दिली किंवा फॉर्ममध्ये खोटी माहिती दिली तरी सरकारला काय कळणार आहे, सरकार थोडीच आमच्या घरी येणार आहे. पण तसं नाही, सरकारकडे तुमचा फार महत्त्वाचा डेटा आहे. जसं की बघा, सरकारकडे काय काय आहे तुमचं Aadhaar link, ration card data, bank खाते आणि कौटुंबिक माहिती, ही सगळी डिटेल जी आहे सरकारकडे आहे. मग सरकार काय काय क्रॉस चेक करणार? बघा, हे जे आहेत क्रॉस चेक काय करणार, एका कुटुंबातून 2 पेक्षा जास्त महिला लाभ घेत आहेत का? दुसरं काय बघणार सरकार, वयाची मर्यादा ओलांडली आहे का? तिसरं, उत्पन्न जास्त आहे का? कुटुंबात आयकरदाता आहे का? आणि सर्वात महत्त्वाचं, सरकारी नोकरी किंवा पेन्शन आहे का? बघा, जेव्हा तुम्ही eKYC करत होता त्यावेळेस तुम्हाला सगळ्यात पहिले सरकारने काय विचारलं की तुमचा आधार क्रमांक टाका.
आणि मग दुसऱ्या महत्त्वाच्या स्टेपमध्ये काय विचारलं? वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाका. बघा, तुमचा पण आधार कार्ड नंबर आणि तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा देखील आधार कार्ड नंबर. आता आधार कार्डचा नंबर टाकल्यानंतर काय पुढे प्रोसेस होती बघा. तर आता बघा, आधार कार्ड जो आहे तो राशन कार्डला लिंक असतो, हे तर तुम्हाला माहीत आहे. मग ज्यावेळेस तुम्ही वडिलांचं जे आहे आधार क्रमांक देता त्यावेळेस सरकारकडे जे आहे राशन कार्डचा डेटा असतो, बरोबर? राशन कार्डचा डेटा सरकारकडे असतो. मग या राशन कार्डवर काय काय असतं? तर राशन कार्डवर असतं पत्ता, त्यानंतर कुटुंबातील सदस्यांची नावे, ठीक आहे, नावे आणि त्यांचं वय देखील असतं, ठीक. मग आता बघा, हा डेटा सगळा जो आहे सरकार लगेच चेक करू शकतं. त्यामुळे सरकारला दिसतं की कुटुंबाच्या राशन कार्डवर किती माहिती नोंदवल्या गेल्या आहेत, त्यापैकी किती जणांनी लाभ घेतलेला आहे. दुसरं बघा, आता दुसरं बघा, आधार जे आहे कशाशी लिंक आहे? बँक खात्याशी लिंक आहे. पैसे कुठे जातात? डायरेक्ट बँक खात्यात जातात. मग जर आधार नंबर हा खात्याशी जोडलेला असल्याने जर एकाच कुटुंबातील अनेक सदस्यांनी एकाच पत्त्यावर किंवा एकाच राशन कार्डवर लाभ घेतला असेल तर तो डेटा मॅच होणार, ठीक आहे, तो डेटा डायरेक्टली मॅच होणार. मग त्या बहिणी काय होणार? अपात्र, ठीक आहे. बघा, तर पुढे बघा, सरकार काय करणार? ऑडिट आणि सर्वेद्वारे देखील माहिती गोळा करणार आहे. जसं की बघा, जिल्हा प्रशासन, ग्रामसेवक, तलाठी, अधिकारी फील्ड यांना सर्वे करायला पाठवणार आणि त्यांच्याकडून डेटा घेणार, ठीक आहे. आणि जिथं जास्त प्रमाणात गैरव्यवहार आढळला त्यांची तर डायरेक्ट थेट याद्या काढूनच तपासणी होणार आहे. तर बघा, इथे तुम्हाला कळालं की आता जरी तुम्ही खोटी माहिती जरी दिली तरी ती सरकारला कळणारच आहे. त्यामुळे ज्या बहिणींनी खोटी माहिती दिली आहे तात्काळ त्यांचा जे आहे 1500 रुपयांचा लाभ बंद होणार आहे. पण कोणत्या महिला आहेत, अशी कोणती यादी आहे, कोणत्या महिला ज्या आहेत अपात्र ठरवण्यात येणार आहेत, तर चला आता त्यांची आपण लिस्ट बघूया. तर बघा, तुमची eKYC झाल्या झाल्या सरकारकडे आता सगळा डेटा आहे, त्यानुसार मग आता सरकार सगळे निकष चेक करून जे काय आहे अपात्र बहिणी वगळणार आहे. तर बघा, पहिलं काय, वय मर्यादा ओलांडणे. आता तुमच्या आधार कार्डून लगेच कळेल की तुमचं वय किती आहे, ठीक आहे. राशन कार्डचा पण डेटा आहे, त्याच्यामुळे 21च्या कमी आणि 65 वर्षाच्या जास्त असलेल्या ज्या आहेत त्यांना अपात्र करण्यात येणार आहे. पुढे बघा, कुटुंबाचे उत्पन्न कळणार आहे. आता तुम्ही तुमच्या वडिलांचा जो आहे आधार क्रमांक दिलेला आहे, ठीक आहे. आधार क्रमांकामुळे जे आहे डायरेक्टली जे उत्पन्न आहे ते देखील आता कळणार आहे, कारण की डेटा जो आहे ते सरकारकडे जाणार आहे. कुटुंबाचं उत्पन्न जर तुमचं 2.5 लाखापेक्षा असेल तर मात्र आता तिथे तुमचं अपात्र होणार आहे. कुटुंबातील सदस्यांचा आयकरदाता असणे. आता मला सांगा, इथे तुम्हाला वडिलांचा OTP आणि तुमचा OTP देऊन जे आहे तुम्हाला eKYC करायला लावली, म्हणजे सगळं जे आहे सरकारकडे डेटा लगेच जाणार आहे. आणि आयकर जर कोणी भरत असेल तर सरकारच्या नजरेतून वाचणार आहे का? तर नाही. मग इथं देखील ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या अपात्र होणार आहेत. पुढे बघा, सरकारी नोकरी पगार पगारदार काम करणं आणि पेन्शन घेणं. बघा, तुमच्या घरात जर कोणी पेन्शन घेत असेल तर तिथे देखील लाभ बंद होईल. सरकारी नोकरी असेल बंद होईल. आता तुम्हाला एक न्यूज सांगतो. कालच एक न्यूज काय आलेली आहे, 8000 जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांना सरकारने नोटिसा बजावलेल्या आहेत, त्यांना अपात्र केलेलं आहे. आणि सरकारने हे देखील सांगितलेलं आहे की आता प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये त्यांच्याकडून जे आहे वसुली होणार आहे. ही वसुली कशी होणार आहे? ज्या सरकारी कर्मचाऱ्यांनी लाभ घेतला त्यांच्या पगारीमधून आता हे जे आहे तो वसुली होणार आहे. जवळजवळ सरकारकडे 15 कोटी रुपयांची वसुली जी आहे होणार आहे. कालचीच ही न्यूज आहे, मी काय मनानं सांगत नाहीये. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेला सोडून अजून दुसऱ्या कोणत्या जर योजनेमधून तुम्हाला लाभ मिळत असेल तर तिथे देखील जो आहे 1500 रुपयांचा हप्ता eKYC पूर्ण झाल्यानंतर देखील बंद होणार आहे. बघा, कुटुंबात एकापेक्षा जास्त महिला लाभार्थी असणे. आता हा डेटा कशावरून कळणार आहे? राशन कार्डवरून. ठीक आहे, रेशन कार्डवरून हा डेटा कळणार आहे. तर त्या बहिणींचा पण लाभ जो आहे ताबडतोब थांबवण्यात येणार आहे. पुढे, चार चाकी वाहन आहे का तुमच्याकडे, किंवा अधिकारी पद आहे का, किंवा मालमत्ता आहे का, त्यांचं देखील जे आहे ते लाभ बंद होणार. फक्त ट्रॅक्टर वगळणार आहे. ठीक आहे, ट्रॅक्टर वगळता दुसरं जर चारचाकी वाहन असेल किंवा अधिकाऱ्यांचा पदभार असतील, कुटुंबातील सदस्य जे अधिकाऱ्यांचे पदभार असतील तर मात्र ते अपात्र ठरवण्यात येणार आहेत. बघा, आठवं सगळ्यात महत्त्वाचं काय, नाव किंवा माहितीमध्ये विसंगती. लाभार्थ्यांची जी कागदपत्रे आहेत, आधार व बँकेचे नाव यात जर विसंगती आढळली तर मात्र त्या देखील बहिणा अपात्र होणार आहेत. तर आता सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला लक्षात आली. तर तुम्हाला आता लक्षात आलेच असेल की eKYC हा एक मोठा डाव आहे. eKYC मधून जे आहे ते बऱ्याच लाडक्या बहिणी अपात्र होणार आहेत. ठीक आहे, आणि तुमचा सरकारने सगळा डेटा मिळवण्यासाठी आधार क्रमांक तुमचा पण घेतला आणि वडिलांचा पण घेतला. त्याच्यामुळे काय होईल की आता जो करेक्ट डेटा आहे तो मॅच करता येईल आणि एकदा का डेटा मॅच झाला तर एका फिल्टरमध्ये जे आहेत लाडक्या बहिणी अपात्र होऊ शकतात. ठीक आहे, म्हणून मग आत्तापर्यंत जे झालं ते झालं. जितक्यांनी समजा खोटी माहिती देऊन लाभ घेतले त्यांनी घेतले, पण आता मात्र इथून पुढे लाभ जो आहे तो बंद होणार आहे. ठीक आहे, लाभ बंद होणार आहे. फक्त ज्या पात्र महिला आहेत, ज्या निकषात बसत आहेत त्यांनाच फक्त आता जे आहे लाभ मिळणार आहे. याची दक्षता आपण घेतली पाहिजे. आणि मग जे आहे eKYC जे आहे तुम्हाला आता करायची आहे. eKYC करताना जी खरी माहिती आहे तीच द्या, खोटी माहिती देऊ नका, कारण की न दिलेलीच बरी ना. खोटी जरी माहिती दिली तरी ॲट the एंडला सरकारला जे आहे ते सगळं कळणार आहे. त्यामुळे व्यवस्थित माहिती भरा, जाणकाराच्या हाताने eKYC करून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशीच माहिती मी तुम्हाला जी आहे अपडेट करत राहील.